आणि मला पण घरी असंच त्रास असतो, मला बाहेर निघता येत नाही.
हे बघा, हा चित्रपट
हो, चालेल. हो.
पण आपल्याला सगळ्यांना बोलवायचं आहे.
हो, एक साईड.
नवऱ्याला, सासूला आणि ते टोमणे मारणाऱ्या शेजारणीला पण बोलवायचं. ते 12 का वाजतात? ह्या कामासाठी वाजतात, बरोबर आहे ना? Deshmukh sir.
Deshmukh sir, sir जा. देशमुख सर जाऊ द्या. हो.
बोला बोला, हा बोला की.
मी जेव्हा आशामध्ये कामाला आले ना, तेव्हा मी सगळ्यांना विचारलं की मी बाहेर गेली तर तुम्हाला कोणाला त्रास नाही होणार ना? माझी सासू स्वतः बोलली का मला पण माझ्या सासऱ्याने बाहेर नाही पाठवलं, मी माझ्या सुनाला बाहेर पाठवणार आहे. यांनी मला पूर्ण साथ दिली आतापर्यंत पण
एकच मिनिट हा, त्यांना
शांत बस, ऐकू येऊ द्या. थांब.
नमस्कार मॅडम, आशा आहे.
नमस्ते.
मला तुमचा पिक्चर बघून खूप खरंच अभिमान वाटला.
तुमचा
हिंमत आम्हाला पण आली आता. काहीतरी करूनच दाखवू.
कारण बाई अडली म्हणूनच ती लढली.
नमस्कार मॅडम, मी वैतरणा बीएससीची आशा बोलते. मॅडम, तुमचा पिक्चर पाहून मनाला एकदम असं नाही का उत्साह निर्माण झालाय. स्त्री शक्तीचा जागर हा एकदम आशामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करतोय. एकदम अमेझिंग असा पिक्चर काढलाय मॅडम.
या.
मी पहिले आशा म्हणून वर्षभर काम केल्यानंतर मी गटप्रवर्तक आहे, पण तुमच्यासारखी डॅशिंगच आहे मी. तर माझे घरचे मला ह्याचप्रमाणे बोलायचे का तू सगळ्यांशी पंगा घेऊ नको, तू तुझ्या तुझ्या मर्यादेमध्ये राह. पण आता तेच मला साथ देतात की नाही, समाजासाठी लढलं पाहिजे आणि चांगलं ज्या समोरच्या व्यक्तीचं जर चांगलं होत असेल त्याच्यात आपलं समाधान आहे आणि पैशाला न जुमानता फक्त समाजकार्य करणं हे महत्वाचं आहे.
वा.
तुम्ही किती जणांना नडले आहात? किती जण कोणाकोणाला नडले आहेत?
बिनधास्त लढायचं.
नमस्कार मॅडम, मी बीएससीची आशा बोलते. तुमचा अभिनय बघून असं तरी वाटतंय की एक स्त्री येते साऱ्या जगाला हलवू शकते.
वा वा, क्या बात आहे.
नमस्कार मॅडम, मला पण बोलायचे आहे. आता आशा तुम्ही पिक्चर काढला, अजून आम्हाला नावानंच गावात पण ओळखायचे. आशा म्हणून कुणीच ओळखत नव्हतं. कुणी जर विचारलं, सर तुम्ही आले विजेटला, तुमच्याकडे आशा ताई आलत्या का, ते म्हणायचे नाही आले आमच्याकडं. म्हणजे आम्हाला गावात आमच्या नावाने ओळखायचे. पण आता हा पिक्चर जर सांगितलं का तुम्ही जाऊन बघा, तेव्हा त्यांना कळेल का ही आशा आहे.
वा वा.
Thanks you.
Thank you.
बोला बोला.
अरे तुम्ही खऱ्या हिरोईन आहे.
खरोखर आमच्या कामाची दखल घेतली ना. आमच्या कामातला काही भाग आम्ही आता प्रत्यक्ष बघतो ना, डोळ्यात पाणी येतंय. आम्ही हे काम करतोय, आम्हाला कळलंच नाही.
आज प्रत्येक आशा रडली बिचारी.
कोण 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 रडलं? सगळ्या रडल्या.
पुष्पा मेली ना तेव्हा आम्हाला खूप वाईट वाटलं, त्याच्यामुळे आम्हाला हो, कामात पण उत्साह.
म्हणजे मालतीमध्ये- म्हणजे तुम्ही स्वतःला बघताय तर त्याच्यात.
असं आपण एखादी वाचवली तर आपल्याला असं
नमस्कार मॅडम, मी वैतरणा आहे. आम्ही जे वाड्या पाड्या वस्तीवर जे काम करतोय ना, तिथं खरंच अशी परिस्थिती चालू आहे. आदिवासी भागांत, वाड्यांत तिथं खरंच अशा भरपूर मालती तयार झाल्याच पाहिजे. आणि जी ताई वारली ना आता, जी गरोदर माता, जिला जी अडचण आहे त्या खरोखर घरोघर चालू आहे. तिथपर्यंत तुम्ही या ज्या गोष्टी आम्हाला सांगितल्या, आम्ही या पोहोचवल्या, पण अजून जे तुमच्या मार्गदर्शन आम्ही जे पाहिले ते अजून आम्ही पुढं
आता सगळ्या मालती सारख्या होणार ना मग?
असं पण आम्ही मालतीवाणीच आहे आणि आज मालतीवाणी.
क्या बात है.
चला.
खूप छान. आता जो आज आपण
मॅडम, मी मेडिकल ऑफिसर आहे आणि ह्या सगळ्या आशांची ट्रेनर पण आहे. जेव्हा मी तुमचा मूवी बघत होती तर म्हणजे मला असं वाटत होतं की माझी आशाच आहे आणि माझी इच्छा अशीच आहे की आता ह्या सगळ्या मालतीसारख्याच होणार. खूप छान अभिनय केला आहे.
Thank you, thank you.
नाशिककरांच्या वतीने
बोला.
एक मिनिट शांत बसा.
हा.
मॅडम, या पिक्चरमुळे नाही का म्हणजे अजून आम्हाला प्रतिसाद मिळेल आणि आम्हाला काम करायला अजून म्हणजे नाही का प्रवृत्त होतील लोक. एवढा खूप छान तुम्ही आमचं काम दाखवलं आणि ते जिल्ह्यापर्यंत नाही देशात गेलेलं आहे आणि एवढं पारितोषिक भेटलंय, त्यामुळे खूप आम्ही आभारी आहे तुमचे. आणि नाही का आमच्या आशा नावाला आहे नाही का तुम्ही इतकं नाव मोठं केलं आणि आम्हाला नाही का देशात म्हणजे तुम्ही प्रख्यात केलं, त्याच्यामुळे तुमचं खूप खूप धन्यवाद.
आपल्याला आता तुम्ही आता दाखवलं ना, चला काय आली कमी
अमेरिकेमध्ये आशा काय आहे हे मी सांगून आलेली आहे. त्यामुळे तुम्ही देशात नाही तर अमेरिकेत पोहोचलेले आहात.
सगळ्यांना पुढचा सिनेमा बघायचा आहे.
बोला बोला.
किती छान काम केलं आशाने आणलं ते सगळं पेशंट वगैरे तपासून वगैरे.
आवाज आवाज.
समस्या आहेत ते आमच्यापर्यंत येतात आणि तुम्ही या जे पिक्चर मधून दाखवले खूप प्रेरणादायी आहे. पण आमची अशी इच्छा आहे की आशा 2 पण निघावा.
हा, क्या बात है.
काय स्टोरी राहील? तुमची स्टोरी सांगा.
आशांनी काय काम केलं ते दाखवा.
आणि खूप छान काम केलंय. कौटुंबिक, सामाजिक जे काही आपल्या कामामध्ये जे काही प्रॉब्लेम्स येतात ना, ते खूप छान सॉल्व्ह करताना तुम्ही जी काय आम्हाला आयडिया दिली ना आता, ती आम्ही आता इथे. Thank you madam, खूप छान. आणि
चला आता तुम्ही Picture बघा.
सगळ्यांना thanks. सगळ्यात महत्वाचं, आज आपण जो शो अरेंज तुम्ही इथं आला खरं, त्यांच्यामुळे हा खरा शो इथे लागलाय. तर सचिन धारणकर साहेबांसाठी आपण एक आशा टाळी होऊ द्यायला पाहिजे. नाशिककरांच्या वतीने आपल्याला सगळ्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. तर आपण आपली
आता आले फुले.
फुले आले.
हा मॅडम, सचिन बद्दल मला एक बोलायचं आहे की जवळजवळ एक महिना 15 दिवस झाले, ते खूप प्रयत्न करतायत प्रत्येक गोष्टीसाठी, छोटी छोटी गोष्टीसाठी फोन करतायत. अगदी रात्री अपरात्री सुद्धा आमचे फोन झालेले आहेत, पण त्यांनी खूप प्रयत्न करून मॅडमला इथं आणलं आमच्या आशांसाठी.
तू ये.
खूप प्रयत्न केला, म्हणजे मी ते सांगू नाही शकत शब्दामध्ये, पण आमच्या सचिन भाऊंनी खूप प्रयत्न केले आमच्यासाठी इथं हा आम्हाला हे स्टेज उपलब्ध करून द्यायला आणि आमच्यासाठी ते दाखवायला. आणि मॅडम इथं आल्या म्हणजे आमच्यासाठी खूप मोठं आहे.
या फिल्ममध्ये तुम्ही जे दाखवलं मॅडम की आर्थिकला महत्व नसून तर इथं सामाजिक सेवा होती, ही खूप महत्वाची मॅडम. तुम्ही जे सामाजिक सेवा सांगितली ती खूप महत्वाची आहे. तर नुसतं आर्थिक किती मिळतं याला महत्व नाही, पण त्यामधून कितीतरी लोकांचे जीव वाचणार आहे, कितीतरी मातेंना आपल्यासारखं धैर्य येणार आहे, त्या बाहेर पडणार आहे, ते खूप महत्वाचं आहे. खूप आवडलं आम्हाला खूप.
Thank you. तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या सदिच्छा. सगळ्यांच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचल्या, तितका वेळ नाही, पुढेही पळायचंय. तुम्ही पूर्ण फिल्म बघा. उद्या येताना नवऱ्याला आणा, सासूला आणा, मैत्रिणींना आणा.
शेजाऱ्यांना आणा.
आणि मजा करा.
कळू द्या
तुम्हाला जे जे वाटतंय सोशल मीडियावरती लिहा, आम्हाला तिथे सांगा, आम्ही बघू. Thank you, thank you.
एक आपला फोटो आणि सत्कार आपल्याला करायचा आहे.
इथं थांबते, एक फोटो काढू.
तुम्ही तिथे थांबा जागेवर, ते घेते.
जागेवर थांबा.
एक फोटो घेऊ. थोडं थोडं पाठीमागे. तुम्ही जागेवरच बसा.
बसा, उठू कोणीच नका.
कॅमेरामॅन या.
कॅमेरा बंद जाऊ द्या.
आम्ही दिसणार नाही.
हो, तुम्ही उभे थांब.
आम्ही उभं राहू का?
थांब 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 थांब, नियोजन होऊन जाऊ द्या, मग ठरवू. एक मिनिट, एक मिनिट फक्त.
एकच फोटो.
त्या उभ्या आहेत, त्यांना उभं करू. तुम्ही उभ्या राहा.
हा.
पहिली लाईन.
पहिले रो उभे राहा फक्त, म्हणजे मागचे दिसणार नाही. दीपक सर, मागचे दिसणार नाही परत. हा, ते मागचे दिसणार नाही. ओके ओके ओके, एक मिनिट.
एक मिनिट, त्यांना सगळ्यांना फोटोमध्ये येऊ द्या.
फोटोच काढायला थांबा आता दादा तुम्ही.
आला? येस.
येस.
आला.
आला.
मॅडम, एकदा फक्त आशा टाळी.
आता फुले झाले, टाळ्या झाल्यात, आता आशा एकजुटीचा पण एक घोषणा द्या. आशा एकजुटीचा. हा, ते पण सांगा ताईंना.
मज्जा करा.
एक एक.
धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
सगळ्यांना दाखवा.